नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आयुर्वेदिक दवाखान्याचे भव्य उद्घाटन, स्थानिक नागरिकांसाठी आरोग्यसेवेत नवी दिशा. छत्रपती संभाजीनगर येथील गारखेडा परिसर व पंप रिलायन्स मार्ट जवळ तसेच स्थानिक परिसरातील आरोग्य सुविधांना बळकटी देण्यासाठी प्राणदा आयुर्वेदिक क्लिनिकची सुरुवात करण्यात येत आहे. दिनांक तीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय आयुर्वेदातील गुरु तसेच राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेदात आयुर्वेदातील पुरस्काराचे मानकरी माननीय डॉक्टर श्री रामदास आव्हाड सर यांच्या हस्ते प्राणदा आयुर्वेदिक क्लिनिकचे व तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. पारंपरिक भारतीय औषधशास्त्राची सांगड आधुनिक उपचार पद्धतींशी घालण्याच्या उद्देशाने उभारलेल्या या दवाखान्यामुळे नागरिकांना नैसर्गिक उपचारांची विश्वासार्ह सुविधा उपलब्ध होणार आहे. उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय आयुर्वेदातील गुरु तसेच राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेदातील पुरस्काराचे मानकरी माननीय श्री डॉक्टर रामदास आव्हाड सर होते. तसेच क्षेत्रातील नामवंत वैद्य, सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. दीपप्रज्वलन व वैद्यकीय क्षेत्रातील महान ऋषींच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुख्य पाहुण्यांनी आपल्या भाषणात सांगितले की आयुर्वेद ही भारतीय संस्कृतीची अनमोल देणगी आहे. औषधोपचाराबरोबरच योग्य आहार विहार आणि जीवनशैलीविषयी मार्गदर्शन देणाऱ्या या दवाखान्यामुळे नागरिकांचे आरोग्य अधिक सक्षम होईल. दवाखान्यात उपलब्ध सुविधा: पंचकर्म उपचारांची आधुनिक सुविधा, हर्बल औषधांचे निशुल्क सल्ला व वितरण, दीर्घकालीन आजारांसाठी विशेष उपचार विभाग, योग्य व ध्यान शिबिरे, महिलांसाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र आरोग्य सल्ला केंद्र. दवाखान्याचे प्रमुख व डॉक्टर तांगडे मॅडम व नितीन तांगडे यांनी सांगितले यांनी सांगितले की येथील उपचार पद्धती पूर्णपणे नैसर्गिक असून रुग्णांच्या प्रकृतीनुसार वैयक्तिक उपचार योजना आखली जाणार आहे. तसेच प्रतिबंधात्मक आरोग्यावर विशेष भर दिला जाणार आहे. उद्घाटनाप्रसंगी परिसरातील नागरिकांनी अशा सुविधेची गरज अनेक वर्षांपासून भासून येत असल्याचे सांगितले. दवाखाना सुरू झाल्यामुळे आता सर्वसाधारण रुग्णांपासून ते दीर्घकालीन आजारांनी त्रस्त असलेल्या नागरिकांपर्यंत सर्वांनाच मोठा दिलासा मिळणार आहे.
याचं उद्घाटन झालेलं आहे गारखेडा रिलायन्स मॉलच्या बाजूला आणि इथे पंचकर्म आणि आयुर्वेदिक पूर्ण ट्रीटमेंट, तुम्हाला स्किन डिसिजेस, श्वासाचे आजार, वाताचे आजार असतील किंवा स्त्रियांचे काही आजार असतील आणि काहीही आजार असेल तर ते सगळ्यांमध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंट मिळेल.
आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आयुर्वेदिक क्लिनिक भरपूर आहेत, परंतु आपल्या क्लिनिकचं काही वैशिष्ट्य राहणार आहे का आणि आपलं क्लिनिक कशा पद्धतीचे राहणार आहे?
आपल्या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये एकदम आधुनिक सुवि सुविधा आहेत सर्व प्रकारच्या आणि सगळ्या पेशंटला व्यवस्थित वेळ देऊन त्यांची पूर्णपणे केस घेऊन, हिस्ट्री व्यवस्थित घेऊन, अर्धा घंटा पेशंटला पूर्ण वेळ देऊन चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट केलं जाईल.
आयुर्वेदिकचे काही औषधंसुद्धा मिळतील का आपल्याकडे?
आयुर्वेदिकचे औषधं आपण आपण स्वतःकडूनच देतो आणि सगळे कॉम्बिनेशन्स वगैरे बनवून सगळे औषधं देतो आपण.
या
होमिओपॅथी आणि आयुर्वेदिकमध्ये काय फरक आहे?
होमिओपॅथी आणि आयुर्वेदिकमध्ये भरपूर फरक आहे. म्हणजे होमिओपॅथिकचा मला फार एक्सपिरियन्स नाही, पण आयुर्वेदिक ट्रीटमेंट तुम्हाला एकदम नॅचरली हील करते आतून आणि मुळासकट तुमचे रोग दूर करते.
या निमित्ताने काही रुग्णांना तुम्ही छत्रपती संभाजीनगरचं काय आवाहन करणार?
छत्रपती संभाजीनगर नगरमध्ये जे कोणी रुग्ण आहेत, जर का तुम्हाला काही स्किन डिसीजसारखे डिसीजेस असतील किंवा मग वाताचे आजार असतील, फक्त पेन किलरवर स्वतः घर बसल्या ट्रीटमेंट घेऊ नका, त्याने साईड इफेक्टसुद्धा होतात आणि आयुर्वेदिकने सुद्धा साईड इफेक्ट होतात. स्वतःहून औषधं माघारी घेऊ नका. प्रॉपर जे आयुर्वेदिक डॉक्टर प्रॅक्टिशनर्स आहेत त्यांच्याकडूनच ट्रीटमेंट घेत चला.
कोणाला तुम्हाशी संपर्क साधण्यासाठी काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे?
क्लिनिकचं clinic two nine two seven six seven हा
कॉन्टॅक्ट नंबर तो
आणखीन एकदा सांगा number.
नंबर आहे, nine four zero four two nine two seven six seven.
two nine two seven six seven.
आणि ॲड्रेस गारखेड्याचा रिलायन्स मॉल जो आहे त्याच्या बाजूचीच बिल्डिंग आहे, तिथे आल्याच नंतर कळेल, प्राणदा क्लिनिक लिहिलेलं आहे त्याचं.
उद्घाटन झालेलं आहे सर. अ, आपल्याकडे कोणत्या अत्याधुनिक प्रकारचे पासून आयुर्वेदिक हॉस्पिटल काय काय होणार आहे आपल्या इथे?
हम्म. आज आता जे पंचकर्म सेंटरमध्ये जी मॉडर्न टेक्नॉलॉजी आपण वापरतोय ती आपण इथे बघित लावलेली आहे. त्याच्यानंतर मॅडमची प्रॅक्टिस जी आहे ती वेगळ्या वेगळ्या फील्डमध्ये झालेली आहे. Cancer specialist, general practitioner, infertility आणि that to म्हणजे असं नाही आहे की फक्त आयुर्वेदिकच केलेलं आहे, तिने काही ठिकाणी मॉडर्न ठिकाणी पण प्रॅक्टिस केली आहे. तर तिथे आपल्याकडं कसं आहे की जिथे गरज आहे डायग्नॉसिसची तिथं मॉडर्न टेक्नॉलॉजीचं डायग्नॉसिस वापरून मग आपण आयुर्वेदिक पद्धतीने ट्रीटमेंट करतो. म्हणजे डायग्नॉसिसला जिथं गरज आहे तिथे मॉडर्न वापरतो आणि मग ट्रीटमेंटसाठी प्युअर आयुर्वेदिक. ट्रीटमेंटमध्ये कुठेही ॲलोपॅथी किंवा दुसरं पॅथी नाही आहे, तिथं प्युअर आयुर्वेदिक वापरतो आपण.
आयुर्वेदिक हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे, तुमच्या वतीने त्यांच्यासाठी काय शुभेच्छा देणार?
डॉक्टर स्नेहल तांगडे आणि आमचे मित्र अ, नितीन तांगडे सर यांचं हे जे अ, प्राणदा क्लिनिक आहे, अ, सगळ्यात सगळ्यात आधी त्यांना खूप शुभेच्छा. आयुर्वेदिक अ, क्लिनिकची आज गरज आहे, कारण की आपण बघतो की बरेच आजार आहेत ज्याला ॲलोपॅथी ट्रीट नाही करू शकत आणि खूप प्राईम लोकेशनवर यांचं हे क्लिनिक आहे आणि मला पूर्ण अ, म्हणजे गॅरंटी आहे की हे क्लिनिक खूप चांगली सेवा देईल रुग्णांना आणि आपण सगळ्यांनी येऊन एकदा व्हिजिट करावी आणि तुम्हाला म्हणजे फक्त काही आजार असेल तरच नाही, पण एक प्रि प्रिव्हेन्शन म्हणून सुद्धा या क्लिनिकला तुम्ही व्हिजिट करून पंचकर्म करू शकता. पुन्हा एकदा मॅडम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, सर तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you.
काय शुभेच्छा.
अ, प्राणदा क्लिनिकच्या उद्घाटनाप्रसंगी अ, दोन्ही तांगडे सर, तांगडे मॅडम यांना खूप खूप शुभेच्छा. तांगडे सरांचं जसं फिजिक्ससाठी संपूर्ण शहरात खूप मोठं नाव आहे का, कारण क्वालिटीसाठी ते प्रसिद्ध आहेत फिजिक्स विषयाच्या. तसंच मॅडमला सुद्धा आमच्या सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा आहे की आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी मॅडमचं शहरामध्ये भरपूर मोठं नाव आहे नाव होईल. आणि मगाशी सरांनी बोलताना एक गोष्ट सांगितली की अ, ज्या गोष्टी ॲलोपॅथीने ट्रीट झाल्या नाही त्यांचे रिझल्ट्स प्रोड्यूस केले त्यांनी, I V एफचे असतील किंवा बालदम्याच्या बाबतीत असतील, तर अ, ज्या गोष्टी तीन तीन चार चार हॉस्पिटल बदलूनसुद्धा अ, व्यवस्थित क्युअर झाल्या नाही, त्या मॅडमनी अगदी सहा ते सात महिन्याच्या कालावधीमध्ये आयुर्वेदिक पद्धतीने क्लिअर केल्यात. तर त्यासाठी मला असं वाटतं सगळ्यांनी एकदा ते आणि त्याच्या संबंधित अजून काही जे आजार असतील त्यासाठी एकदा नक्कीच इथे भेट द्यायला पाहिजे. Thank you.
Thank you.